मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर पक्षीप्रेमी असाल आणि तुम्हाला जर प्रश्न विचारला की जगातला सर्वात वेगवान उडणारा किंवा वेगात उडून आपली शिकार करणारा पक्षी कोणता, तर आपल्यासमोर अनेक प्रश्न निर्माण होतात, कोणता पक्षी असेल. तर मित्र हो, मी तुम्हाला तो पक्षी दाखवणार आहे आणि त्याचं वैशिष्ट्य पण सांगणार आहे. परंतु आज सलग तीन दिवस झालं मी या डोंगरावरती त्या पक्षाचे फुटेज घेण्यासाठी येतोय. गळ्यामध्ये दोन कॅमेरे आहेत, एक डी एस एल आर आहे, एक पॉईंट अँड शूट आहे. इथे येईपर्यंत हा प्रवास कसा आहे आणि किती उंचावर यावं लागतं आणि तो पक्षी कोणता आहे, त्याचं नाव काय आहे आणि त्याचे वैशिष्ट्ये काय, हे सर्व या व्हिडिओच्या शेवटपर्यंत पहा. म्हणजे जंगल कसं असतं आणि जंगलामध्ये तुम्हाला एखाद्या पक्षाचं शूट करण्यासाठी किती वरती जावं लागतं आणि किती दिवस वाट पाहावी लागते, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मित्रांनो नमस्कार, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दुपारचे सव्वा तीन झालेले आहेत. पाठीमागे विस्तीर्ण पसरलेलं जंगल आणि मार्चचा महिना आहे. जंगलातल्या सर्व झाडांची पानगळती झालेली आहे. मी एका पक्षाच्या शोधात चाललेलो आहे. त्या पक्षाचे फुटेज घेण्यासाठी मला या समोरच्या डोंगराच्या वर त्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि माझ्यासोबत माझे दोन विद्यार्थी आहेत. हा बघा भाग, हा डोंगर आहे समोरचा वरचा, झूम आउट करतो थोडंसं. आणि मला समोर त्या भागामध्ये वरच्या टॉपला दररोज संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास एक पक्षी बसलेला दिसतो मला. गेली पाच सहा वर्ष किंबहुना जास्त वर्ष मी त्याचं ऑब्झर्वेशन करतोय आणि तो बरोबर साडेपाच सहाला तिथे बसतो. आता विणीचा हंगाम असल्यामुळे त्या पक्षाचं तिला त्या भागामध्ये या कपाऱ्यांमध्ये कुठेतरी नेस्टिंग असणार आहे, म्हणजे घरटं असणार आहे. त्यामुळं त्या पक्षाचे फुटेज घ्यायला मला पुढे निघायचं आहे. माझे दोन विद्यार्थी आहेत हे, एक आहे आर्यन आणि दुसरा आहे रोशन. अशा दऱ्याखोऱ्याच्या आतमध्ये बऱ्याच काही वन्यजीवांचे घरटी वगैरे आहेत आणि त्यांचं अस्तित्व सुद्धा आहे. अतिशय स्लोप आहे इथे आणि माझ्यासोबत माझे दोन्ही विद्यार्थी माझ्या पाठीमागे आहेत. ट्रेक करत करत आम्ही पुढे वरती जातोय. जरा थोडंसं ट्रेक अवघड आहे. पाठीमागे आर्यन पाठी आहे जरा, त्याच्या पायाचा जरा प्रॉब्लेम आहे थोडासा, तरी देखील आम्ही हळूहळू जाणार आहेत वरती. खूप अवघड अशी ट्रेक आहे तिथे बघा.
दोन्ही विद्यार्थी समोर चालतायत. या भागामध्ये हे विद्यार्थी नेहमी येतात. त्यांचे गुरं आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत, त्यांना सोडण्यासाठी किंवा आणण्यासाठी ते वरती नेहमी जात असतात. त्यामुळं इथल्या पायवाटा वगैरे त्यांनाही माहीत, मलाही माहिती आहे, बरेच वर्षापासून मी येतोय, परंतु या भागात यायचं असेल तर कोणीतरी माहितीगार पाहिजे. हे बघा आता या वरच्या टॉपला मी इथं आलोय. अशा पद्धतीने हा पूर्ण सह्याद्रीचा व्ह्यू, अजस्त्र असा सह्याद्री. थकलोय, दम लागलेला आहे. विद्यार्थी फास्ट वरती चाललेले आहेत. आम्ही आतापर्यंत तीस टक्के भाग कव्हर केलेला आहे. प्रचंड थकवा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ट्रेक करायचं म्हटलं की खूप त्रास होतो. पाठीवरती पाणी, बॅग, त्यात कॅमेरा, या सगळ्या गोष्टी घेऊन आणि पुन्हा पडलेलं ऊन, होणारी गरमी. हे बघा ते दोघंही पुढे चाललेले आहेत. आता कुठे आलोय आम्ही तुम्हाला दाखवतो. दोघं थोडे आराम करतात. हे बघा, मग अशी खाली होतो आम्ही, बऱ्याच वरती चालत आलोय मी आता. विद्यार्थी वरच्या कडेला गेलेले आहेत आणि मी त्यांच्या पाठीमागून असा जातोय. या बाजूला असा सुंदर उंच असा डोंगर आणि मी सुद्धा असा उंचीवरती आलोय भरपूर. बघा समोर दरवर्षी पंधरा ते वीस फेऱ्या या भागामध्ये होतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. बघा हा साईड, इथून बघा किती सीन छान दिसतोय. पावसाळ्यामध्ये तर अप्रतिम असा सीन दिसतोय इथून. वाव, ही सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या याच पर्वतरांगेमध्ये पुढे जाऊन रायगड किल्ला आणि अनेक किल्ले आहेत या भागामध्ये. वरती टॉपला आल्यानंतर अशा पद्धतीने या पायवाटा तिथून जाण्यासाठी आणि पूर्ण कारवीचं जंगल आहे. या कारवी भरपूर प्रमाणात येतात. आर्यन आणि रोशन यांनी आत्ताच एक पाच दहा मिनिटापूर्वी सांगितलं, सर म्हणे माझे आजोबा आणि रोशनचे वडील इथं कारवी आणण्यासाठी येतात. हे कारवीचा उपयोग म्हणजे कारवीचे घरं बनवतात, त्यामुळे कारवी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि दोघंही पुढे चालतात.
खूप थकलेलो आहे. सोबत दोन चार लिटर पाणी आहे, त्यामुळे जरा थोडंसं बरं वाटतंय. आता अवतीभोवतीचं जंगल बघताय, इथे पाण्याचा थेंबही नाही. तुझ्या साईडला, या साईडला जायचं आपल्याला, रस्ता चुकू नका. पाठीमागे असंच पुण्याची एक दोन माणसं आली होती, ती रस्ता चुकल्यामुळे दिवसभर या भागात भटकत राहिली होती. त्यामुळे रस्ते माहीत असतील तरच या भागात यावं, नाही तर येऊ नये. आज जवळपास एका तासामध्ये आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहेत. कदाचित आतापर्यंत जेवढ्या वेळा मी म्हणजे मी स्वतः खजिन्यावरती आलोय ना, त्याच्यामध्ये सगळ्यात लवकर आज आलो आम्ही, कारण आम्हाला एक टार्गेट होतं आज लवकरात लवकर यायचं म्हणून. आणि हे टार्गेट या आमच्या दोन माझ्या दोन विद्यार्थ्यांमुळं पूर्ण झालं. आर्यन आणि रोशन दोघंही पुढे चालतात. आणि खालच्या बाजूने जे मगाशी आपण गाडी जिथून लावली आहे तिथून वरचा जो स्लोप पाहत होतो किंवा ते कडा पाहत होतो, त्या कडेवरती चालतोय. पावसाळ्यामध्ये या भागात पूर्ण ढग दाटलेले असतात, धुकं दाटलेले असतात आणि हे विद्यार्थी त्यांची घरं शोधतायत, आमचा वाडा कुठे आहे, आमचं गाव कुठे आहे. आणि हा स्लोप इथून इथून जर पाणी निसटला डायरेक्ट खाली नाही, डायरेक्ट ढगात, स्वर्गात. इथे वनवा न लावल्यामुळे किंवा वनवा या भागात न आल्यामुळे हे गवत सुंदर, जरा थोडंसं तांबड किंवा लालसर रंगाचं गवत आणि त्याच्यामधून हे दिसणारं दृश्य. या भागामध्ये वनवा तेवढा आलेला नाही, त्यामुळे सगळं जे गवत आहे ना ते पिवळं गवत आहे असं राहिलेलं आहे. आणि या गवतामधून आम्ही पुढे जातोय. इथून त्याने बऱ्याच फेऱ्या मारल्या त्या पक्षाने, परंतु अद्यापही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कैद करता आला नाही. ते एका झाडाच्या फांदीवर तो नेहमी बसत असतो, म्हणून मी इथं आलो होतो. कदाचित त्याचे आवाज येत आहेत, परंतु तो काय सापडत नाही. बराच वेळ झालेला आहे. सायंकाळ झाली, संध्याकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत.
तो आला, आम्हाला पाहिलं आणि थोडं त्याला डिस्टर्ब झाल्यासारखं झालं, तो थांबला नाही. मग आता मी, रोशन आणि आर्यन खाली हात चाललेलो आहेत वापस. जवळपास त्या पक्षासाठी माझी यायची ही सहावी वेळ आहे आणि सहा सहाही वेळी मी वेगवेगळ्या लोकांबरोबर आलो होतो. आज विद्यार्थ्यांबरोबर आलो आहे, पाठीमागे मित्रांसोबत आलो होतो आणि आता संध्याकाळ होत आली आहे, त्यामुळं रिकाम्या हाताने मी वापस जातोय. मित्रांनो, काल मला त्या पक्षाचे फुटेज मिळाले नाहीत. संध्याकाळी साडेसहा पावणे सातला मी रिकाम्या हाताने परत गेलो आणि आज पुन्हा मी तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान इथे या ठिकाणी पोहोचलेलो आहे. म्हणजे हा उंच असा ठिकाण आहे आणि आत्तापर्यंत त्या पक्षाची वाट बघत बसलो होतो, परंतु आज देखील मला त्याचे फुटेज मिळाले नाहीत. मग शेवटी मी कंटाळलो आणि वापस जात असताना परतीच्या प्रवासाला आता सव्वा सहा झालेले आहेत आणि सव्वा सहाला मी वापस जात असताना मला तो समोरच्या खालच्या झाडावरती बसलेला दिसला. दुर्मिळ, निष्णात व तरबेज शिकारी, हवेच्या वेगाने आकाशातून झेप घेणारा जगातील सर्वात वेगवान पक्षी शाही ससाणा म्हणजेच Shaheen_falcon. सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांमध्ये उंच ठिकाणी गडकिल्ल्यांच्या सानिध्यात हजारो वर्षांपासून वास्तव्यास असणारा हा पक्षी अतिशय दुर्मिळ आहे. हवेत उडत असताना या पक्ष्याची नजर तीक्ष्ण असते आणि आसपासचा बराचसा परिसर याच्या दृष्टिक्षेपात येतो. डिसेंबर ते एप्रिल हा या पक्ष्याचा विणीचा हंगाम असतो. या हंगामात कड्याकपाऱ्यांमध्ये घरटे तयार करणारा हा पक्षी उंचीवर बसून विशिष्ट प्रकारचा आवाज काढत आपल्या मादीला साद घालतो. या पक्ष्याची नजर एवढी तीक्ष्ण असते की दुरूनच याला धोक्याची जाणीव होते आणि त्यामुळे तो सहसा कोणाच्याही नजरेस पडत नाही.
शिकार करण्याचे एक वेगळं कसब या पक्षाकडे आहे. उंचीवर फिरत असताना छोटे छोटे पक्षी जसे की पाकोळ्या, वेडाराघू, कबुतरे, हरियाल अशा पक्ष्यांवर नजर ठेवायची आणि शिकार टप्प्यात आली की दोनशे ऐंशी ते तीनशे वीस किलोमीटर प्रति तास एवढ्या वेगाने त्यांच्यावर अचानक हल्ला करायचा आणि त्यांना पकडायचे. बऱ्याच वेळेला खारुताई, साप, सरडे अशा सरपटणाऱ्या जीवांना देखील हा सफाईदारपणे पकडतो. शिकार करण्यासाठी तरबेज असणाऱ्या या पक्ष्याचा उल्लेख अनेक ग्रंथामध्ये देखील आढळतो. राजा महाराजांच्या काळात या पक्षाला शिकार करण्यासाठी पाळले जायचे, म्हणून तर राजांच्या जवळचा पक्षी असल्याने याला शाही ससाणा असे नाव पडले. पंखाखालील व पायावरील पिसांचा भाग तांबडा, छातीवरील पिसांचा रंग पांढरा, चोच वाकडी व पुढच्या बाजूला टोकदार, डोळ्याभोवतीचा भाग पिवळा, डोळे, मान व पाठीवरचा भाग काळा राखाडी रंगाचा असा याचा रुबाब. पायाच्या पंजांची नखे धारदार. या पंजामध्ये शिकार सापडली की खेळ खल्लास. असा हा रुबाबदार, देखणा, दुर्मिळ आणि चाणाक्ष पक्षी कॅमेऱ्यात टिपणे हे भाग्यच असते.